श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 392. रामदेव भट्टोबास व आबाईसाची भेट. रामदेव भट्टोबास व आबाईसा असे सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. सर्वज्ञांची भेट झाली. दंडोते घातली. श्रीचरणा लागले. नंतर सर्वज्ञांजवळ राहू लागले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. तुम्ही स्वामींचे नाव घेतले तर तुम्हाला किती जीवाला आनंद वाटेल. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे नाम तुम्ही घ्या. इथं शरण आले या काही मरण असे. स्वामींचे नाव घेतल्यानं आपले सर्व संकट दूर होतात. परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. आगम्य तुझे अनंत लीळा वेदनाही काही कळेना. मी पामर काय वर्णू कृपा तुझी झाल्यावर. यक्ष डाकिनी पडती दूर, भूत राक्षस पिशाचर जाती दूर निघून या. तुझे ऐकून स्तुती स्तोत्र दुःख भोग भय नासती शीघ्र. आनंदित होते अंतर परमपुरुषा परब्रह्मा. ज्याच्या हृदयी भक्तिभाव तो होतो रंकाचा राव. त्याचे दुःख दारिद्र्य सर्व नाश पावे तात्काळ. परमेश्वराचे नामानं पहा राजाचा रावणाचा राजाचा लंक होतो. परमेश्वर खूप दयाळू, मयाळू आहेत. परमेश्वराच्या नामानं पहा किती दुःख संकटे तरतात. परमेश्वराच्या नामात पहा किती शक्ती आहे. मीराने जहेर घेतलं, पण परमेश्वराचे नाम तिच्या स्मरणात होते म्हणून त्याचे अमृत झाले. परमेश्वर खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.